गरमागरम भात आणि त्याच्यावर आपला कोलंबीचा रस्सा, मस्त जेवण ना दोन घास नक्कीच जास्त जातील. आणि त्यातनं शेवग्याची शेंग, टोमॅटो टाकलात तर आणखीन भारी. हे पहा, मी ते कोलंबी आणलेली आहे सफेद, आणि कोलंबी पण मला मस्त ताजी ताजी कोलंबी मला मिळालेली आहे. ती आपण आधी साफ करून घेणार आहोत. त्यामध्ये मी शेवग्याची शेंग, टोमॅटो आणि बटाट टाकणार आहे. हे कच्चे टोमॅटो टाकून ना रस्सा मस्त लागतो हा, तिखट आंबट. तर आपण हे आता कटिंग करून घेणार आहोत आधी. हे पहा, मी आता ही कोलंबी मस्त साफ करून घेतलेली आहे. 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये कापलेली शेवग्याची शेंग, टोमॅटो, बटाट हे पण यामध्ये टाकून घेणार आहोत. या टोमॅटो, बटाट आणि शेंग त्यासोबत न वांगं पण असेल ना तर रशाला आणखीन चव भारी येते. माझ्याकडे आता वांगं नव्हतं त्याच्यामुळे मी नाही टाकलं. आता आपण रशाला फोडणी देणार आहोत. आपण आता चवीसाठी मीठ टाकले त्यामध्ये. त्यानंतर घरगुती मसाला टाकणार आहोत. मी इथे 2 चमचे घरगुती मसाला टाकते. त्यानंतर हळद टाकणार आहोत आपण आणि हिंग. आपण कच्चा टोमॅटो टाकलेला आहे यामध्ये, त्याच्यामुळे चिंचेचा कोळ आपल्याला कमी टाकायचा आहे. मच्छी असेल ना तर चिंचेचा कोळ गरजेचा आहे. आता आपल्या इथे तेल तापते, त्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. लसूण थोडा परतवायचा आहे. त्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत. थोडा सोनेरी रंग येईपर्यंत थांबणार आहोत. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे यामध्ये. आता लसूण आणि कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतवायचा आहे. कोलंबी, जवळा यामध्ये ना शेवग्याची शेंग, टोमॅटो, बटाट आणि वांगं टाकून ना हा रस्सा एकदम भारी होतो, चव मस्त लागते. हे पहा, आपला कांदा आणि लसूण चांगला शिजलेला आहे, चांगला सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे कोलंबी शेंगा हे टाकणार आहोत. आता 1-2 मिनिट चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला रस्सा किती हवा आहे त्याप्रमाणे या रशामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी पण ना आपल्याला जास्त नाही टाकायचं. जास्त पाणी टाकलं ना तर मग रशाची चव जाते. आता आपल्याला यावर झाकण ठेवून एक 5-6 मिनिटाने आपण चेक करणार आहोत.
ताटावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आता एक 5-6 मिनिट झालेली आहे. आपल्या रश्श्याला ना वास मस्त सुटलेला आहे. आपलं शेंग आणि बटाट अजून शिजलेलं नाही पूर्ण, त्याच्यामुळे आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत आणि 5-6 मिनिटांनी चेक करणार आहोत. आता एक 5 मिनिट झालेली आहेत. आपलं शेंग आणि बटाट मस्त शिजलेलं आहे. रश्श्याला वास पण मस्त सुटलेला आहे. आपला इथे रस्सा झटपट असा तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. वास पण मस्त सुटलेला आहे रश्श्याला. हा पहा, आपला झटपट असा कोलंबीचा रस्सा इथे तयार झालेला आहे. त्यामध्ये शेवग्याची शेंग, टोमॅटो आणि बटाटा टाकून मस्त झालेला आहे रस्सा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.